तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर तुम्ही आता बघू म्हणशाल हे काय चाललं आहे. तर मित्रांनो, इथं आहे एक अ, एक श आदर्श शिक्षकांचा निरोप समारंभ, म्हणजेच अ, त्यांचा आज रिटायरमेंट आहे. तर रिटायरमेंट तर बघा मित्रांनो, संपूर्ण मान्हेरे गावचे सर्व अ, महिला अ, तसे ग्रामपंचायत सदस्य गोरख भाऊ, सर्वच अ, जयश्रीताई, त्यानंतर उपसरपंच अ, धिंदळेताई, सर्वच अ, तर बघा मित्रांनो, बैलगाडी मस्तपैकी सजवली. किसन गाबाले यांची बैलगाडी सरांच्या मिरवणुकीसाठी मस्तपैकी सजून आली गाडी, बघू शकता तुम्ही. तर चला मित्रांनो, सर्व मुली मस्तपैकी सरांच्या स्वागतासाठी उभ्या राहिल्यात आणि आत्ताच थोड्याच वेळात सरांचं आगमन होणार आहे. त्याच्यामुळे सर्वच फुले बिले टाकून मस्तपैकी सर्वच जल्लोषात आनंदात भरून गेले. चला या कळशावाला बघू शकता तुम्ही, प्राथमिक शाळेच्या मुली मस्तपैकी बघू शकता तुम्ही. अं, तांब्याचा हंडा कळशी घेऊन मस्तपैकी कळशा घेऊन सरांच्या मिरवणुकीमध्ये सामील होणार. त्यानंतर मी मॅडम इथं अ, मुलींना सजावट करताना तर बघू शकता चाललो आहे. चला चला मित्रांनो, आता सर्व चाललं आहे ते सरांच्या स्वागतासाठी. सरांच्या तिकडे आगमन झाले. तर बघूया आता मिरवणूक, मस्तपैकी मिरवणूक निघालं. तुम्ही व्हिडिओ बघत राहा आणि आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, Pappu Ide Vlog. तर चला मित्रांनो, तर बघा मित्रांनो, बैलगाडीमध्ये सरांना आणि त्यांच्या मंडळींना अ, म्हणजे मॅडमला आणि या ठिकाणी बसवण्यात आलं आहे आणि या ठिकाणी बसून त्यांची गावभर मिरवणूक काढणार आहे आम्ही. म्हणजे संपूर्ण मान्हेरे गाव व जिल्हा परिषद शाळा मान्हेरे यांच्या वतीनं मस्तपैकी बैलगाडीतून मस्तपैकी मिरवणूक. बघा लेझिम पथक मुलींना लेझिम बिजिम मस्तपैकी घेऊन हातात वाजवीत मस्तपैकी चालत, मागं कळशेवाले. तर बघू शकता हा नजारा, खरोखरच मन भारावून गेलं या सर्वांचं. आज अशा आदर्श शिक्षक शिक्षकांचा आज अ, इतक्या मोठ्या प्रमाणात मिरवणूक अ, मान्हेरे गावात निघते, तर खरोखरच अभिमानाची गोष्ट आहे मित्रांनो. तर अ, आजपर्यंत कुठल्याच शिक्षकांची अशी मिरवणूक काढली नव्हती, परंतु सरचही खूप छान होते. त्याच्यामुळे सरांची मिरवणूक अ, सर्वांचे मन भरून आल्याने सर्वांनी मिरवणूक. आणि हा ढोल ताशा पथक तुम्ही बघू शकता इथं, हे संबळी मंडळी मान्हेरे गावच्या मस्तपैकी संबळ वाजू राहिले. संबळावर हे सर्व अ, जे नाचू राहिले ते इथं बघू शकता तुम्ही सर्व मुले आणि सर्व गावातील व्यक्ती आता या सो याचा या स याचा या सोहळ्याचा आनंद घेतात. तर बघू शकता तुम्ही मस्तपैकी या सरांची मिरवणूक, सरांच्या प्रेम प्रेमाने.
तर मित्रांनो, मारुती मंदिराकडे गेल्यानंतर तर बघा सरांना ओवाळण्यासाठी इथंच काही महिला आल्या ती, तर मग व- महिला ओवाळून घेते सरांना. सरांना या ठिकाणी सरांचं व बैलांचं गाडीपूजन सर्व पूजन करून मस्तपैकी बघा इथे न- मस्तपैकी संबळीवर सर्व सर नाचू राहिले, तसेच येल मामे आणि गावचे नागरिक पण आनंद घेऊ राहिलेत. खरोखरच या सोहळ्यामध्ये सर्वच आनंद झालेत. आनंदात हरिशेठ गबाले माजी सरपंच हे पण आपल्या आनंद व्यक्त करू राहिले. सरांवरचं असलेलं प्रेम या ठिकाणी व्यक्त होतंय सर्वांच्या माध्यमातून. बघा इथं मुख्याध्यापक पण बांडे सर पण नाचू राहिले, त्यांना युवराज युवराज सर पण नाचू राहिले, गबाले सर सर्व. या ठिकाणी सरांचं आगमन होतंय मंडपामध्ये. तर या ठिकाणी सर्व स्वागतासाठी या ठिकाणी उभे आहेत, तुम्ही बघू शकता. आपल्या गावचे पेसा अध्यक्ष गणेश घोरपडे तसेच सदस्य गोरख गबाले सर्वच काही या सरांच्या स्वागतासाठी इथे उभे आहेत. नमस्कार मित्रांनो, बघू शकता सरांचं आगमन झालं शाळेवरती. नुकताच सरांना ओवाळून सरांना मंडपात आमंत्रित केलं जाईल, त्यानंतर व्यासपीठावर विराजमान होण्यासाठी आग्रहित केले जाईल. तर चला मित्रांनो, या ठिकाणी सरांना आणि शाळेच्या जे सर्व कमिटी आहे त्यांचं या ठिकाणी आगमन होऊन सरांचा ओवाळून सरांना या ठिकाणी मंडपात स्थानपन्न हो होण्यासाठी आमंत्रित केलं जाईल. तर मित्रांनो, या ठिकाणी कोकतरे सरांचं आगमन होऊन त्यांना ओवाळून त्यांना मंडपात स्थानपन्न होण्यासाठी निमंत्रित आमंत्रित करतोय. तर चला मित्रांनो, तर चला प्रथमतः सरांनी प्रतिमेच्या क्रांतीवीरांच्या प्रतिमेचं पूजन या ठिकाणी सर करू राहिले. तर बघू शकता मित्रांनो.
मी इयत्ता चौथीमध्ये शिकतो. माझ्या शिक्षणाच्या पायाची सुरुवात कोकतरे सरांनी केली. आपण सर्वांना माहीत पाहिजे, जसे कुंभार मातीला आकार देऊन अनमोल मूर्त्या मडके बनवितात, तसेच कोकतरे सरांनी आम्हाला शिक्षणाचा आकार देऊन घडविले. फक्त एक पेन, एक फळा, एक खडू, एक कागदने अभ्यास होत नाही, तर त्याला एका
पीठावर विराजमान असलेल्या आपल्या गावच्या प्रथम नागरिक सन्माननीय सुनीताताई गबाले, उपसरपंच गेंगलेताई, त्याचबरोबर सन्माननीय कोंडार सर, कोकतरे सरांच्या सहभागी.
तर बघा मित्रांनो, संपूर्ण महिला वर्ग आणि तसेच गावातले प्रतिष्ठित लोक सर्व यामध्ये सहभागी झाले या कार्यक्रमामध्ये. तर कोकतरे सरांचा हा प्रेम, गावावरचं प्रेम या ठिकाणी व्यक्त होऊ राहिले. तर मित्रांनो मित्रांनो बघता बघता शेवट आला आणि कोकतरे सरांनी भाषणाला सुरुवात केली. मित्रांनो, कोणाच्याही स एकाही कुणाच्याही डोळ्यात पाणी मिळत नव्हतं, साठत नव्हतं. तर मित्रांनो, सर्वांच्या अश्रू अनावर आले ते, सरांचं पण अश्रू अनावर आले ते. त्याच्यामुळे सरांनी तोडकं मोडकं भाषण करत आपला निरोप घेतला आणि मस्तपैकी शेवटला सर्वांनी जेवण केलं. मस्तपैकी चार पाच पकवानाचं जेवण कोकतरे सरांचे मस्तपैकी निव कोकतरे सरांनी ही व्यवस्था केली होती. सर्वांनी आनंदात जेवण केलं, सरांना अखेरचा निरोप दिला. धन्यवाद.